पूर्वी आमदार अमित साटम यांनी आपल्या प्रचार सभेमध्ये हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेमध्ये कार्यकर्त्यांना प्रचार सभेत फिरवलं आणि त्या प्रचार सभेमध्ये त्यांनी निवडणूक प्रचार करत असताना मतं मागितली. आज हे अमित साटम सारख्या आमदारांना शोभत नाही, कारण आमचे हे सगळे वंदनीय लोक आहेत आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेतून सर्वांना समानता, बंधुता आणि स्वातंत्र्य दिलं. आणि ह्या व्यक्तीला जर त्यांचा मान सन्मान ठेवता येत नसेल किंवा स्वतः त्यांचा आदर करता येत नसेल तर किमान हे असलं तरी गोंधळ घालू नये, एवढी आमची त्यांच्याकडून अपेक्षा होती. स्वतः जे काम केलं, कारण आम्ही ह्या व्यक्तीला दहा वर्षात बघितलेलं नाही, वैयक्तिक बोलायचं झालं तर, की ह्या विभागाचे आमदार आहेत आणि आमदार असून इकडे फिरलेले नाहीत, लोकांची कामं केलेली नाहीत, फक्त मस्तवालपणे आपलं आपलं चाललेला आहे कारभार आणि पैशाच्या जोरावर हे सगळं चाललेलं आहे. तर पैशाच्या जोरावर राजकारण चालत नाही जास्ती दिवस, त्यामुळे त्यांनी आता ह्यातून एकच धडा घ्यावा. आचारसंहिता होती, अन्यथा आज ह्या ज्या भावना आहेत त्या मागासवर्गीयांच्या भावना दुखावल्यात, मराठ्यांच्या भावना दुखावल्यात, त्यांनी सर्वांच्या समाजा सर्व समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. पण आचारसंहिता आहे, काही कायदे कानून असतात, नियम असतात, त्यामुळे आम्ही त्याच्यावर जास्त विचार केला नाही. पण हेच एरवी जर असतं तर आम्ही साटमला पळो की सळो करून टाकलं असतं, एवढं मी इथं तुम्हाला सांगते. आणि अमित साटमनी स्वतःच्या कार्यावर स्वतःच्या जे काही विकास केलाय तो दाखवावा, दुसऱ्यांच्या विकासावर आपले फोटो नाही लावायचे, कारण ते सगळे विकास अशोक भाऊ जाधवांनी आधी केलेले आहेत, माननीय आमचे जयवंत परब साहेब होते त्यांनी केलेले आहेत. आणि हे दुसऱ्यांच्या ह्याच्यावर आपले फोटो लावायचे आणि मी केलं म्हणून सांगायचे चुकीचं आहे. तुम्ही केलेलंच तुम्ही सांगावं आणि जनतेला त्याच्यातून तुम्हाला विश्वास वाटेल. पण ह्या माणसाने काहीही केलेलं नाहीये, त्यामुळे मी अमित साटम आमदार जरी असले तर मी जाहीर निषेध करते, माझ्या समाजातर्फे, सर्व समाजातर्फे त्यांचा मी जाहीर निषेध करते.